आम्ही कोल्हापुरी जगात भारी असं म्हटलं जातं, कारण कोल्हापूरची अनेक उत्पादनं आजही जगप्रसिद्ध आहेत. त्यापैकी कोल्हापुरी चप्पलची ख्याती सर्वश्रुत आहे. अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड सर्वदूर पोचावा यासाठी शासनानंही 15 मे हा दिवस कोल्हापुरी चप्पल दिवस म्हणून घोषित केला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरी चप्पलचं उत्पादन आणि त्याची वैशिष्ट्य विशद करणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त. Kolhapur म्हटलं की आठवतो तो तांबडा पांढरा रस्सा आणि कोल्हापुरी चप्पल. सुबक नक्षीकाम आणि अनोखा आकार यामुळं चपलांमधला हा प्रकार इतरांपेक्षा अनेक अर्थानं वेगळा ठरतो. आज कोल्हापुरात बनवलेल्या चप्पल देशभरासह युरोप आणि अमेरिकेतही पाठवल्या जातात. तिथंही या चपलांना मोठी मागणी आहे. कोल्हापुरात विकसित झालेल्या या चपलाच्या प्रकारावर प्राचीन इजिप्त आणि रोमचा प्रभाव आढळतो. जगभरात प्रसिद्ध असलेली कोल्हापुरी चप्पल हे Kolhapur शहराच्या प्रमुख आकर्षणांपैकी एक आहे. या चपला भारतीय आणि भारताबाहेरच्या ग्राहकांच्या पसंतीला उतरल्या आहेत. कोल्हापुरी चप्पलची ठळक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा सुबक आकार, नक्षीकाम आणि त्यांचा टिकाऊपणा. या चपला सपाट असतात. इतर चपलांप्रमाणे त्यांच्या टाचा उंचावलेल्या नसतात. फार कमी जाडीच्या असतात. यांना मध्यभागी एक पट्टी असून एक अंगठा असतो. चपलेला चामड्याचा पृष्ठभाग असून तळ लाकडाचा असतो. जमिनीवरून घसरू नये म्हणून तळावर रबराचं आच्छादन असतं. चालताना कर कर असा आवाज येणं हे कोल्हापुरी चपलांचं आणखी एक वैशिष्ट्य. कोल्हापुरी चप्पल 13व्या शतकात उदयास आली. इंग्रजांच्या काळातही कोल्हापुरी चप्पल वापरली जात होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरी चप्पल व्यवसाय रुजवण्यासाठी ढोर आणि चर्मकार समाजाला मोफत जागा देऊन राजाश्रय दिला. त्यातून अनेक चर्मकार कुटुंबांनी सुबक, नक्षीदार आणि दर्जेदार कोल्हापुरी चपलांची निर्मिती करायला सुरुवात केली. 1920 साली या चप्पलचा आकार पहिल्यापेक्षा पातळ करण्यात आला आणि तीच अधिकृत कोल्हापुरी चप्पल म्हणून घोषित करण्यात आली. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळात कोल्हापुरी चप्पल म्हणजे pudhari लोकांची ओळख बनली. बदलत्या काळासोबत बदलत गेल्यानं कोल्हापुरी चपलेचा व्यवसाय 13व्या शतकापासून 21व्या शतकापर्यंत टिकून राहिला. कोल्हापुरी चपलांची जुनी नावं म्हणजे खास कोल्हापुरी, खास कुरुंदवाडी, खास कापशी. कोल्हापुरी चप्पल तयार होण्यासाठी साधारण 12 टप्पे असतात. चामडे कमावण्यापासून ते चप्पल तयार करण्यापर्यंत एक चप्पल किमान 12 जणांच्या हातातून जाते. अखेरचा हात फिरवताना त्याला गोंडे आणि इतर कलाकुसर केली जाते. कोल्हापुरातील 3500 आणि जिल्ह्यातील 20,000 कुटुंब या व्यवसायावर अवलंबून आहेत. या चपलांची लोकप्रियता इतकी वाढली की अनेक चित्रपटातही कोल्हापुरी चप्पलचा वापर आणि चपलावरून अनेक संवाद म्हटले गेले. ते सुपरहिट झाले.
सुरक्षा, सिलसिला, सुहाग, जंजीर, नाचे मयुरी, दिल, मेरी आवाज सुनो, महाभारत अशा चित्रपटात कोल्हापुरी चप्पल आढळतं. 100 वर्षांपेक्षा अधिक परंपरा असलेल्या या कोल्हापुरी चप्पलवर कर्नाटकनंही हक्क सांगितला होता. अत्यंत टिकाऊ आणि औषधी गुणधर्म असलेल्या या चपलेचं अथक प्रयत्नानंतर 2019 साली Kolhapur ला GI मानांकन मिळालं. मात्र पेटंट मिळवण्याबाबत न्यायालयीन प्रक्रिया अजूनही सुरू आहे. चालण्यासाठी आरामदायी, पायांसाठी उपयुक्त आणि दिसायला रुबाबदार अशी कोल्हापुरी चप्पल बदलत्या काळातही आपली लोकप्रियता टिकवून आहे, यात शंका नाही. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह ताज मुलाणी.